नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema & komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत खमंग आणि खुसखुशीत अशी खारी शंकरपाळे. हे शंकरपाळे खायला खूप टेस्टी तर लागतात आणि विशेष म्हणजे Chaha सोबत खाल्ले जातात. ट्रॅव्हलिंगमध्ये पण तुम्ही सोबत नेऊ शकतात किंवा लहान मुलांना स्कूलमध्ये पण डब्याला देऊ शकतात आणि सहज महिनाभर टिकतील असे हे खारे शंकरपाळे आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर आता त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. खारे शंकरपाळे बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. हा मैदा मी स्वच्छ चाळून घेतलेला आहे. त्यानंतर 1/4 कप ऑइल घेतलेला आहे, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच ओवा, चवीनुसार मीठ. आता आपल्याला इथे ऑइल गरम करून घ्यायचा आहे. डो बनवताना त्याचा वापर करायचा आहे गरम असतानाच. कडकडीत ऑइल गरम पाहिजे, तेव्हाच आपले शंकरपाळे छान खुसखुशीत तयार होतात. आता आपल्याला खारी शंकरपाळी बनवण्यासाठी लागणारा डो रेडी करून घ्यायचा आहे. त्यासाठी मैद्यामध्ये मी ओवा ॲड करून घेणार आहे, चवीनुसार मीठ, हळद. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला चम्मचच्या साहाय्याने. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे जिरे पण यूज करू शकता. आता आपलं सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला इथे कडकडीत ऑइल ॲड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य चम्मचच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे, कारण ऑइल खूप गरम असतं तर चटके लागण्याची शक्यता असते. आता आपल्याला हा मैदा छान चोळून घ्यायचा आहे हाताच्या साहाय्याने, म्हणजे मैद्याला छान बाइंडिंग येईल. आपण जेवढं जास्त चोळून घेऊ मैदा ऑइल सोबत तर तेवढे जास्त आपले शंकरपाळे छान तयार होतात. आता तुम्ही बघू शकता आपल्या मैद्याला किती छान बाइंडिंग येत आहे, हे बघा. याचा अर्थ असा आहे की आपल्या मैद्याला छान ऑइल लागलेला आहे. आता आपल्याला इथे लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे आणि छान डो तयार करून घ्यायचा आहे. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही.
आता तुम्ही बघू शकता आपला खारे शंकरपाळे बनवण्यासाठी लागणारा डो रेडी झालेला आहे. हे बघा, मी एवढा सॉफ्ट ठेवलेला आहे, खूप जास्त घट्ट नाही केलेला किंवा खूप जास्त पातळ पण नाही, त्यामुळे इथे लागेल त्याप्रमाणेच पाण्याचा वापर करा. आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटं छान हा सेट होऊन द्यायचा आहे डो. आता तुम्ही बघू शकता आपला डो छान सेट झालेला आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे अशा प्रकारे. आता आपल्याला खारे शंकरपाळे लाटून घ्यायचे आहे. त्यासाठी मी पोळपाटावर थोडासा मैदा डस्ट करणार आहे, खूप जास्त नाही करायचा. आता आपल्याला यावर डो ठेवायचा आहे आणि छान पातळ पोळी लाटून घ्यायची आहे मोठी. अधूनमधून मैदा डस्ट करत राहायचा. आता आपली इथे पोळी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती पातळ पोळी लाटून घेतलेली आहे मी, हे बघा. आता आपल्याला याचे शंकरपाळे तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी अशा प्रकारची फिरकीचा चमच्याचा यूज करणार आहे. हा स्पेशली शंकरपाळे बनवण्यासाठी असतो. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी स्ट्रेट कट मारून घेतलेले आहे. आता आपल्याला इथे क्रॉस कट मारायचे आहे, कारण आपण इथे डायमंड शेपमध्ये शंकरपाळे बनवणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चौकोनी पण बनवू शकता आणि शंकरपाळ्याची साईज तुम्हाला हवी असेल तेवढी मोठी किंवा छोटी करू शकता तुम्ही. पण छोटे छोटे शंकरपाळे खूप छान लागतात खायला आणि दिसतात पण खूप अट्रॅक्टिव्ह. आता इथे आपले शंकरपाळे तयार झालेले आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे मी छोटे छोटे शंकरपाळे तयार करून घेतलेले आहे. सहज निघत आहे आपले शंकरपाळे, तुम्ही बघू शकता. आता राहिलेले सर्व शंकरपाळे याच पद्धतीने करून घेणार आहे मी. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व शंकरपाळे छान लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला हे शंकरपाळे छान तळून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे मी ऑइल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आपल्याला शंकरपाळे छान तळून घ्यायचे आहे. आता आपलं ऑइल पण छान गरम झालेलं आहे. या स्टेजला मी शंकरपाळे ऍड करून घेणार आहे ऑइलमध्ये. तुम्ही बघू शकता सहज आपले शंकरपाळे स्प्रेड होत आहे.
आता आपल्याला हे शंकरपाळे छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता आपले शंकरपाळे छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून झालेले आहे. आता आपल्याला हे शंकरपाळे काढून घ्यायचे आहे ऑइल मधून बाहेर. आणि राहिलेले सर्व शंकरपाळे याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व खारे शंकरपाळे तयार झालेले आहे. तुम्हाला मी एक शंकरपाळा तोडून दाखवते. हे बघा किती खुसखुशीत झालेला आहे. हे बघा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema & Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी खमंग आणि खुसखुशीत खारे शंकरपाळे तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema & Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.